नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पेण, आवक आहे 375 क्विंटल, किमान दर 2400 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. बाजार समिती आहे साक्री, आवक आहे 3800 क्विंटल, किमान दर 950 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती यावल, आवक आहे 40 क्विंटल, किमान दर 1320 रुपये, कमाल दर 1825 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 11,493 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 603 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती वाई, आवक आहे 400 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2250 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये.